हॅलो, हाय, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. तर गौरी गणपतीचा सण जवळ येतोय, जवळ येतोय म्हणजे जवळ आलायच दोन दिवसावरती. आणि माझं चाललेलं आहे स्वच्छता करायचं. आणि आज शिक्षक दिन असल्यामुळे ऐश्वरची शाळा होती सकाळी, म्हणजे सकाळची शाळा असल्यामुळे तो लवकरच आलाय घरी. तर आता <laughs> त्याची मदत घेऊनच चाललेलं आहे सगळं आवरायचं. आणि लाईट गेली सकाळी, सकाळपासून लाईट नाही, कधी येते काय माहिती आता. आणि बाहेर असं आबाळ आल्यासारखं झालं, म्हणजे आबाळाचं वातावरण झालं की आतमध्ये असा अंधार पडतो. तर आता चालले कसं तरी आवरतोय दोघंजणी. जेवढं व्यवस्थित हाताला येते तिथपर्यंत मी झाडून घेतलं आणि वरच्या साईडचं नव्हते घेणार, पण ऐश्वर म्हणायला लागला की नको मम्मा, मी वरती चढतो आणि व्यवस्थित सगळा कोपरा ना कोपरा एकदम स्वच्छ करून देतो तुला, अजिबात टेन्शन घेऊ नको. हळू जा रे बाळा, पडशील. काय म्हणाल?
होय, ह्यात सामान आहे ना गणपतीचं?
हां हो, हां त्यातच आहे. डॅडी आल्यानंतर काढू परत आपण.
हो, डॅडी येतील थोडा.
हां थोड्या वेळात येतील, होत आले आता.
यात काय आहे बघ,
नको काढू काय पसारा ऐश्वर, फक्त मला जेवढं हाताला येत नाही तेवढं वरनं झाडून दे, तेवढं बाकीचं इकडचं सगळं मी घेते.
झाडलंय.
त्यात लाईट नाही रे, लाईट कधी येते आता काय माहिती.
हा ते पण
तरी बरं आज तुला शाळेला सुट्टी असल्यामुळं मदत तर झाली.
अगं ह्याच्यात पण आहे की सामान.
मग तेच सगळं डॅडी आल्यानंतर काढूया आपण, असू दे राहू दे, नंतर बघूया काय काय आहे ते.
मी लावून घेऊ ना.
गेल्या वर्षी तुम्ही काय काय आणले का नाही नवीन?
हो घे.
मी नव्हती रे तेव्हा, मला पण बघायचंय. काय
बघ की.
आणलं?
बल्ब लावून म्हणलं बघावं पण तेच तर.
बल्ब लावायला लाईटच नाही की, राहू दे लावायचा. तर झालंय बऱ्यापैकी. आणि ऐश्वरला सुट्टी असल्यामुळं तरी बरं मला मदत तर झाली त्याची, दमल्यासारखं झाले.
मामा हे बघ लागलं.
आणि हो असू दे, लाईट गेले सकाळी, सकाळपासून लाईट नाही, दिवसभर आज लाईट नाही. काय माहिती काय प्रॉब्लेम झालाय ते. दम लागल्यासारखं होते रे.
तेच मी म्हटलं दम लागला.
तर झालंय आता थोडंसं.
कशाला एवढं दगदग करते?
अरे दगदग नाही, आता सगळं इथं गणपती बसवायचं म्हटल्यावर सगळे स्वच्छता केली पाहिजे का नाही, असं आहे ना.
ते तर आहेच.
मग तरी एवढं सगळं डीपमध्ये क्लिनिंग नाही केलं, कारण हे कपाट वगैरे असं जड वस्तू काय आम्ही हलवलेच नाहीत, कारण ऐश्वरला आणि मला दोघांना पण काय ते जमणार नाही. हे आहे क्लीन, एवढं जास्त काय धूळ वगैरे नाही, त्यामुळे फक्त वरवरनं तेवढं झाडू फिरवला. आणि मग ऐश्वरला म्हटलं साईडने पण जरासं झाडून दे मला, बाकी काय पाठीमागचं खालच्या साईडचं झाडू मारून नंतर फरशी वगैरे पुसून घेणार आहे. उद्या लवकर आवरावं लागणार आहे सकाळी, पूजा वगैरे मांडायची.
उद्या असणार?
उद्या उपवास हरतालिकेचा, माझा उपवास असणार आहे उद्या. पूजा मांडायची, खिचडी करायची की ऐश्वरच्या आवडीची.
खिचडी.
तर चला पटपट आवरून घेते. गादी गुंडाळून ठेवली एका साईडला आणि बेडशीट धुवायला काढलेलं आहे, तर ते उद्या धुवून टाकणार, तोपर्यंत दुसरं अंथरणार आहे. आणि स्वच्छतेच्या बाबतीत बघा, आपण घर किती जरी स्वच्छ ठेवायचा प्रयत्न केला ना तरी <laughs> थोडीशी तरी कुठेतरी असे एखाद्या साईडला धूळ वगैरे राहतेच. आणि नेमकं घरी कोणी ना कोणी आलं की त्यांचं लक्ष स्वच्छतेकडे नाही, जिथे धूळ राहिले तिथं नेमकं जातं. तर चला इथलं तेवढं राहिलंय. अण्णांचा जो कप्पा आहे इथला पसारा तेवढा ठेवायचा आहे व्यवस्थित जिथल्या तिथं. आता एवढं कपाटातलं काढलं की झालं मग सगळं क्लीन. चला इथलं एवढं आवरूया बाळा.
हा आलं.
रूममध्ये नाही नाही म्हटलं तरी बराचसा पसारा निघाला, बराच वेळ गेला त्यामध्ये आणि झालंय सगळं व्यवस्थित झाडून वगैरे. आता जे काही थोडेसे फोटो आहेत ते सगळे व्यवस्थित पुसते. त्यावरती पण थोडीफार म्हणजे धूळ झाली आहे जराशी. आणि हे फोटो बघा, म्हणजे बऱ्याच वर्षापूर्वीचे फोटो आहेत. आत्तींचा म्हणजे माझ्या सासूबाईंचा आणि अण्णांचा फोटो आहे. माझ्या सासूबाई तर दिसायला एवढ्या छान होत्या ना, खूप म्हणजे खूपच सुंदर दिसायच्या त्या. आणि आमच्या लग्नाच्या अगोदर बघा म्हणजे सगळेच जण चेन्नईला राहत होते. मी या अगोदरसुद्धा ब्लॉगमध्ये सांगितले की आमच्या लग्नाच्या अगोदर मला वाटतं एक दोन तीन वर्ष मग इकडं गावी राहायला लागलेत. तेव्हा अण्णा तिथे चेन्नईमध्ये लायन्स क्लबमध्ये प्रेसिडेंट होते. त्यांनी भरपूर असं सोशल वर्क केलं होतं, तेव्हा त्यांना हे सगळं भेटलेलं आहे. तर ह्या जुन्या आठवणीसुद्धा जपून ठेवलेत आणि अजून अशी भरपूर आहेत. तर आता इथलं झालेलं आहे आवरून बऱ्यापैकी, त्यांची औषधं वगैरे सगळं व्यवस्थित ठेवलं एका साईडला. आणि जास्ती पसारा म्हटलं तर जी गोळ्या औषधाची रिकामी झालेली बॉक्स वगैरे असतात ना, ती सगळी इथं अशी त्यांनी कशाला साठवून ठेवली होती काय माहिती, ती सगळी काढण्यातच अर्धा पाऊण तास गेला माझा. आणि उद्याचा ब्लॉगसुद्धा तुम्हाला नक्की पाहायला भेटेल, हरतालिकेची पूजा वगैरे म्हणजे कशा पद्धतीनं मी तयारी वगैरे करते ते सगळं ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे उद्याचासुद्धा ब्लॉग नक्की पहा. आणि असं सणासुदीला म्हणजे सणसूद जवळ आल्यानंतर बघा आपणाला म्हणजे एवढा उत्साह आलेला असतो काम करायला, सगळं क्लिनिंग वगैरे किंवा पूजेची तयारी म्हणा. आणि आता बरेच जण मला म्हणणार आहेत की ताई तब्येत बरी नाही आणि एवढी दगदग कशाला केली, पण ऐश्वर आहेच मदतीला. आमच्या दोघांना जेवढं होईल म्हणजे जसं जमेल तसं आम्ही केलेलं आहे. अण्णांची रूम आवरून झाल्यानंतर आता हॉलमधलं आवरून घ्यायला लागले. आणि इथं व्हिडिओ मी फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, म्हणजे व्हिडिओ मी पळवला आहे कारण खूपच मोठा ब्लॉग होईल, त्यामुळे म्हटलं थोडासा छोटासाच असा ब्लॉग बनवावा. तर इथलं आता पटपट आवरून घेते अगोदर आणि जास्त वेळ काही नाही लागणार. हॉलमधलं काय रोजची रोज क्लिनिंग होतच राहतं, त्यामुळे इथं काय थोडाफार जो काही पसारा आहे तो अर्ध्या एक तासामध्ये सगळं आवरून होईल.
आणि नंतर मग स्वच्छ एकदा सगळं झाडून घेणार आहे आणि नंतरच फरशी पुसणार आहे. आणि ऐश्वरला मी म्हणत होते, अरे आता खेळू नकोस, कारण एकतर मला त्यांनी मदत केली, कंटाळा आला असेल कामाचा, म्हणून त्याला म्हणत होते शांत बस, खेळायला जाऊ नको, थोडा वेळ आराम कर. तरी पण तो काय ऐकेना, म्हटला मम्मा एक दहा मिनिट तरी मला खेळू दे. आणि ऐश्वरचं कसं आहे, मला पण कामात मदत करतो आणि त्याच्यानंतर त्याचा खेळ पण सुरू असतो आणि एवढा दमून जातो नंतर मग संध्याकाळी. आजचा दिवस तर माझा पूर्ण कामामध्ये गेला, त्यामुळे रेसिपीचं एडिटिंग करायला आज मला काही वेळ भेटला नाही. आणि संध्याकाळी नंतर स्वयंपाक, तिथून भांडी वगैरे, त्यामुळे आज काय मला नाही वाटत की रेसिपीचं एडिटिंग करायला वेळ भेटेल. त्यामुळे डेली रोजची जी माझी रेसिपी चॅनलवरती अपलोड होते ती काय उद्या तुम्हाला पाहायला नाही भेटणार, उद्याचे दिवस तरी निदान. तर आता जवळपास पाच वाजून गेलेत, तरी अजून आता फरशी पुसायची राहिलेली आहे, नंतर दिवाबत्तीचं टायमिंग होते. आणि व्लॉग मी आजचा इथंच थांबवते. लवकरच भेटते उद्याच्याच नवीन एका छानशा व्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्याचा व्लॉगसुद्धा खरंच खूप छान असणार आहे, त्यामुळे नक्की न चुकता पहा.